बाबासाहेब एक व्यक्ती नसून एक विचारधारा आहे जी कधी पुसू शकत नाही. नमस्कार, जय भीम सर्वांना. आज आपल्यासमोर आले ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयावरती. कारण एक महिन्याभरापूर्वी महाराष्ट्रातल्या परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जिथे स्मारक होतं तिथे संविधानाची एक प्रत एका इसमाने खंडित करण्याचा प्रयत्न केला. नंतर तिकडे <clears throat> बरेच मोर्चे निघाले, त्या व्यक्तीला अटक करण्यात आली. नंतर हे सांगितलं गेलं की तो मनोरुग्ण आहे किंवा अशा प्रकारे. आत्ता 2 दिवसापूर्वी पंजाबमध्ये हेरिटेज इस्टेट या परिसरामध्ये एका अशाच माथेफिरूने बाबासाहेबांचं स्मारक खंडित करण्याचा प्रयत्न केला. दिवस होता 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनाचा. त्यानिमित्ताने त्या स्मारकाला पुष्पहार घालण्यासाठी एक शिडी लावलेली होती आणि त्या शिडीवर चढून एका माथेफिरूने ते स्मारक खंडित करण्याचा प्रयत्न केला. तर या अनुषंगाने मला असं वाटतं की ही सुरुवात झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे विचार, या विचारांना घाबरणारा एक वर्ग आहे आपल्या देशामध्ये. बाबासाहेबांना घाबरणारा एक वर्ग आहे, त्यांच्या विचारांना घाबरणारा एक वर्ग आहे. कारण बाबासाहेबांनी जे राज्यघटना जी तयार केलेली आहे त्या राज्यघटनेने मुळात वर्णप्रथा, गुलामी ही सगळी बंधनं बाजूला करून आज आपण सगळे समान लेवलवरती आलेलो आहोत. आपण एका समान पातळीवरती आलेलो आहोत. कोण करतंय, का करतंय हा वेगळा विषय आहे, पण जी माणसं करतायत, ज्या पंजाबमधल्या एका माथेफिरूने केले तोही म्हणतात की तो दलित समाजाचा आहे. कुठल्याही समाजाचा असो, पण जो हे कृत्य करतो त्याला शिक्षा तर व्हायला पाहिजे. कारण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांचेच नेते नाही आहेत, तर त्यांनी तळागाळापासून संपूर्ण समाजासाठी काही ना काहीतरी केलेलं आहे. महिलांसाठी तर त्यांचं कार्य अतिशय उत्तम आहे. तळागाळापासून सवर्णांपर्यंत बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. तर ज्यांना माझा हा शब्द खटकत असेल ना, त्यांनी संपूर्ण संविधान हे पुन्हा एकदा वाचावं.
जे रिझर्वेशन रिझर्वेशन करून जे बोंबा मारतायत ना की बाबासाहेबांनी रिझर्वेशन फक्त तळागाळातल्या लोकांना दिलं, त्यांनीही संविधान एकदा वाचावं. कारण त्याच संविधानमध्ये सुदामा नावाच्या आरक्षणाखाली सुद्धा सवर्णांना आरक्षण दिलेलं आहे. हे जे झालंय हे अतिशय खेदाची बाब आहे, अतिशय दुःखाची गोष्ट आहे की आजही बाबासाहेबांच्या विचारांना घाबरणारा एक वर्ग ह्या समाजात आहे. कसली भीती आहे तुम्हाला? कशाला घाबरता तुम्ही? आता हा जो युवक त्या शिडीवरून चढला आणि त्याने बाबासाहेबांचा पुतळा एकदा नाही, दोनदा नाही, इतके त्यांनी त्या खंडित करण्यासाठी वार केलेत. मग मला हे म्हणायचं आहे की तिथे काही बंदोबस्त होता की नाही? पुष्पहार सकाळी घातला असेल किंवा रात्री घातला असेल, मग ते दुपारी 2 वाजेपर्यंत ती शिडी तिथे काय करत होती जी लागलेली होती? घटना महाराष्ट्रातली असो किंवा पंजाबमध्ये मधली असो किंवा संपूर्ण भारतातली असो, एक गोष्ट नक्की कळलेली आहे मला की काही लोक, काही विचार बाबासाहेबांच्या विचाराला घाबरलेले आहेत. कारण आता कोणी खालचा नाही, कोणी वरचा नाही, कोणी कोणाला शिवल्याने बाट होत नाही. हे आणायचंय परत एकदा आपल्या देशामध्ये, हे परत आणायचंय, म्हणून तर हे सगळं चाललेलं नाहीये. आणि मूर्ती खंडित करणं किंवा स्मारक बाबासाहेबांचं खंडित केल्याने बाबासाहेबांचे विचार हे या देशातून कधी जाणार नाहीत. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करते, कारण जे महापुरुष होऊन गेले त्यांनी त्यांच्या काळामध्ये त्यांना जसं जमेल तसं समाजकार्य ह्या देशामध्ये केलेलं आहे. जेवढे संपूर्ण देशामध्ये जे महापुरुष होऊन गेले त्यांनी काही ना काही योगदान दिलेलं आहे. तेव्हा आजच्या लोकांनी हे सगळं करण्याआधी थोडा विचार केला पाहिजे की आपण त्या योग्यतेचे आहोत का, आपण हे का करतोय, त्याचंही कारण त्यांना माहिती असलं पाहिजे की आपण हे केलं पाहिजे का. कारण आज विचार करण्याची वेळ आलेली आहे की जगाला काय हवंय, आपल्या देशाला काय हवंय. कारण मागच्या वेळेसही ही भाषा झाली होती की संविधान बदलणार, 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 पण ते शक्य नाही. ज्या गोष्टी शक्य नाही आहेत ना त्या कोणी बोलूही नाही, कारण आता पहिल्याचा काळ नाही झालेला आहे. आता परिस्थिती बदललेली आहे, काळ बदललेला आहे.
त्यामुळे जे पण माथे फिरू आहेत, जे हे कृत्य करतील, फक्त बाबासाहेब आंबेडकरांचंच नाही तर कोणाच्याही स्मारकाला, महापुरुषांच्या स्मारकाला जर कोण असा अपमान करण्याचा, विटंबना करण्याचा जर करत असेल प्रयत्न, तर त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे, त्यांना योग्य ती शिक्षा व्हायला पाहिजे की ह्याचा परत प्रयत्न होऊ नये. कारण या अशा गोष्टीतूनच मोर्चे निघतात, या अशा गोष्टीतूनच दंगल होते, मग कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं, जसं परभणीमध्ये झालं, एका युवकाचा मृत्यू झाला त्याच्यामध्ये, हे होता कामा नये. त्याच्यामुळे मला पोलीस प्रशासनालाही विनंती करायची आहे की ह्या गोष्टीकडे थोडं गांभीर्याने बघा, अशा गोष्टी नाही घडल्या पाहिजेत. कारण प्रत्येक ठिकाणी काही समाज आहेत, त्यांच्या भावना दुखवल्या जातात. कारण आमच्यासारख्या लोकांना ज्या गुलामगिरीतून बाहेर काढलंय तेच हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आमच्यासारख्या खूप तळागाळातल्या लोकांना एका जखडातून बाहेर काढलेले हेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि हे आम्ही कधीही सहन नाही करणार. तेव्हा बघा, विचार करा. एवढं बोलून थांबते. जय भीम, जय महाराष्ट्र.